गर्भवती असलेल्या महिलेला पतीने चारित्र्याच्या संशयावरून केलेल्या मारहाणीत तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पोटातील बाळ आपले नाही या संशयातून तिला आणि तिच्या चार वर्षीय मुलाला बेदम मारहाण करणाऱ्या आरोपी झहीर नजीर शेख आणि त्याची आई नाझिया नजीर शेख यांच्या विरोधात Waluj M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार पत्नीला घाणेरडे काम करण्यास सांगून ती दोन महिन्यांची गरोदर असताना पतीने मारहाण करून तिला काही खाऊ घातले. यात मुलगी सिमरन परसराम बाथम हिचा मृत्यू झालाय असा आरोप मृत महिलेच्या आईने केला आहे. या प्रकरणी मयत सिमरनचा पती शेख जहीर शेख नजीर, त्याची आई नाझिया नजीर शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत विवाहितेची आई फुलवती बाथम या एकवीस डिसेंबर रोजी मध्य प्रदेश येथून घाटी दवाखान्यात आल्यानंतर सिमरनचे शवविच्छेदन करून तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जहीर शेख आणि नाझिया शेख यांनी सिमरनचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याने तिच्या मृत्यूस दोघे जबाबदार असल्याप्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.